श्री शंकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड सदाशिवनगरचा 53वा बायलर अग्निप्रदीपन समारंभ महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, सौ नंदिनी देवी मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. विधान परिषदेचे आमदार तथा श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील उपस्थित होते. यावेळी सत्यनारायण पूजा करण्यात आली. ही पूजा श्री शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादासाहेब वाघमोडे पाटील व त्यांच्या सुवैद्य पत्नी सौ शोभा वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आले. कैलासवासी सहकार महर्षी काकासाहेब अक्कासाहेब व कैलासवासी पप्पासाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन या प्रसंगी करण्यात आलं. यावेळी श्री शंकर सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शहाजीराजे देशमुख, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुन सिंह मोहिते पाटील, युवा नेते विश्वतेज सिंह मोहिते पाटील, सो सत्यप्रभादेवी मोहिते पाटील, सो शिवांशिका विश्वतेज सिंह मोहिते पाटील, संचालक आप्पासाहेब रुपनवर, मालोजीराजे देशमुख, दत्तूकाका रणनवरे, प्रफुल्ल कुलकर्णी, प्रताप सालगुडे, शिवाजी गोरे, ॲडव्होकेट सुरेश पाटील, महादेव शिंदे, रामदास कर्णवर, कुमार पाटील, सुनील माने, सचिन लोकरे, सुधाकर पोळ, बाळासाहेब माने, दत्तात्रय मिसाळ, संजय कोरटकर, दत्ता चव्हाण, जगन्नाथ जाधव, वीरकुमार जोशी, उदय दाहिंजे, विलास फडतरे, विलास आदरट, अभिमान सावंत, शिवाजी जाधव आदीसह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना कारखान्याचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील यांनी कर्मचाऱ्यांना पगारवाढ व दीपावली सणानिमित्त 15 दिवसाचा पगार बोनस देण्याचं जाहीर केलं. तसेच सभासद, कामगार व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या सहकार्यानं यंदाचा ऊस गळीत हंगाम यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त करत यंदा 4 लाख मे टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी 86032 या जातीचा ऊस जास्तीत जास्त पुरवठा करावा, त्या ऊसाच्या दराबाबत स्वतंत्र धोरण ठरवण्यात येईल असंही ते म्हणाले. श्रीशंकर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक स्वरूप देशमुख, डोबल साहेब, ॲडव्होकेट नितीन खराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सभासद, व्यापारी, ग्रामस्थ, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी व माळशिरस तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.